ए मावशी, कधीची काय करते इकडं?
काय ग? अगं बाई, तू कवाची कुठे गेली होती ग?
अगं मी किराणा भरायला गेलो, तुला काय चहा पाणी?
अगं मग आता चल पटकन कर.
चल.
कवाची वाट पाहत बसले, आता चहा मिळन मग चहा मिळन. हा.
अगं मग मी किराणा भरायला जायला होते, तिला गर्दी होती, आता आले.
एकटीला घरात करमाना माहिती का?
घरात कर म्हणा.
हा ना.
अगं मी म्हणले तू बसली असेल इकडं, तू मागच्या दाराला जाऊन बसली.
अगं बाई, घरात नुसतं गरमाट व्हायला लागलं माहिती का?
मग आता कुठे इकडे बसती का घरात बसती?
नाही नाही, मी बाहेरच बसते, तू पहिले चहा ठेव.
बर.
लवकर ठेव, गवती चहा टाक बर का.
हा बस तू.
हा, कवाची गेली होती बाई, आता शिकाली. चार दिवसापासून आले, पण मला आहे ना इथं करमानाच. गा दाराशी दोन दोन गाड्या आहे बाई. मग चांगलं आहे शीतलचं ग. शीतलचा नवरा कुठे गेलाय का नो? कुठे दिसना बी. शीतल बाई, तो नवरा कुठे गेलाय ग?
हा. ती बाहेर गेली गावात. किराण्याची गोणी ना गाडीतच राहिली, मी काढीती.
गावात गेलाय मग का हो गेलाय तो नवरा?
मोटरसायकल नेली ना.
असं असं.
मला सोडलं आणि मोटरसायकलवर गेली.
हा. बाई, गावही मस्त लांब आहे हा ना.
हा मसला आम्ही दोन किलोमीटर आहे.
हा.
मावशी तिकडं पळ.
काय? ए, ये बाई, हे काय आहे? हा?
बाई, पैशाचं पिल्लू या गाडीतलं पते.
ये बाई, ए, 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 इधर ये, ए, ये.
या मावशी इकडं ये. मावशी पळ इकडं.
आ, ये बाई.
म्हातारी एक तर तू धरती तुला.
हा ना बाई, मला पळता येईना. ए, ते बघ ना, एक खैस.
बाई, तिकडं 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 पहा ना मावशी.
हा ना बाई. एक खैस आणि एक हडळ.
हा ना.
ये बाई, ए तू पहिले शीतल इकडे ये, ये बाजूला ये.
हे मावशी पाहिलं पाहिलं गं कशी.
अगं बाई, ए पहिल्यांदा पाहिली बाई हडळण खैस.
हा ना.
ये इकडे इकडे, मला बाई, मला बे वाटायला लागलं बाई.
हे मावशी त्याच्या मागच लागले ग. बाई मावशी तिकडून पळ.
ये बाई, ए ते बघ, ते बघ, इकडे इकडे.
पळ ना ग. कुठे हे ती कशी खेळते आहे बापरे. ए मावशी पळा पळ तिकडं पळ.
ये बाई, ये बाई. ए, ए, ती हडळ पाय ना.
ए मावशी तो बोकांडी बस बरं इकडं.
अगं तू कुठं पळती, मला पळता येत नाही ना.
कुठं पळत तिकडं.
ये म्हणते ते.
मरू दे बाई. ए मावशी तू बरी मागच्या दारालाच होती,
हा हा ना बाई, तरी मला घरात करमत नव्हतं कावाच. बरं मी बाहेर जाऊन बसले, पण ते बरं झालं ना मी बाहेर जाऊन बसले होते.
तुला उगाच बोलून आणलं मी.
हा, मिठी मारली पाय ना ते ना.
मावशी तुझे ते बाई
तू घरामध्ये पळते बाजून, मी तो माग पळते बाई. पळ लवकर. ये बाई.
ते आपल्याच मागं येऊ राहिली आता ग मावशी.
हा ना. ए, ती इकडे झाली. इकडे तू, इकडे तू.
मावशी
ये बाई, मला नुसतं दम लागलाय ना शीतल. ए मला वाचव ग.
मावशी इकडून आली.
ए, आधीच मला दम्याचा त्रास आहे ग. ए शीतल, ए ते इकडे चाले ते बाय. ए शीतल, ए हे बघ ना खैस इकडे आलाय. ए, ती हडळ कुठे गेली का नो? ए, तिकडे चाल तू. ए, खैस आलाय आपल्या माग.
इकडून ते कुठे गेलं मावशी? तो बीपी वाढाल, तू बस एक जागी.
मी तर बसते बाई. ए, इकडून आलं, इकडून खैस आला. ए बाई, हा खैस इकडेच आलाय.
पळ पळ.
ही हडळ कुठे गेली ती पाय पहिले.
मी काय पळ मावशी, आता काय करायचं?
ए बाबू, ए, अरे इकडून पाठी मागून बी आले ना ग.
तू पळ आता तू.
चल पटकन गरम.
पडशील बरं का?
आय, मी पडले असते.
मावशी, ए, मावशी चालला पटक्यान.
ए, लाव दार लाव. ए बाई, ते कुठे गेले पाय पहिले?
बापरे. मावशी तू बघ कशी पाहते, गळा भेटी घेतो बघा ना.
हा, आपल्या का पाहत आहे का? यो बाई, हे ते कशी नाचत आहे पाय.
बापरे. हम्म. हा ना.
हे बाई, कैस.
नको घाबरू, तार नाही तोडायची.
शीतल मला वाचवलं.
नाही, नको घाबरू.
कुठे गेले?
ती बाय पण कशी नाचते.
बाहेर नाचत आहे.
हो ना.
यो बाई, हे ती इथं ती गाडी पाहून राहिली तो पोराची.
बाई, माऊलीची गाडी घेते.
होय. हा ना.
हे दोघं गेले पा, जास्तीच्या गाडीतून उतारले ते.
हे
एक थारमध्ये गेला खाली आणि हलळीच
थारमध्ये. यो बाई, कुठे?
कशी हसती बघ.
हा दा खिडकी लाव पहिले.
गेला.
पहिले मला थंडी ताप आलाय. पहिले तू चालत मागच्या दाराने मला पहिले माग घरी नेऊन सोडतो. चल पटक्यान, दार उघड, दार उघड, चल पटक्यान, चल चल.